नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच एक प्रोमो आपल्यासमोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं पाहायला मिळणार आहे की वसुंधरा ही सगळ्यांच्या समोर नंदिनीची माफी मागत म्हणते की नंदिनी मला माफ कर, मी जी चूक केली आहे त्यासाठी मला तोंड दाखवायला देखील जागा नाहीये. तेव्हा नंदिनी ही अतिशय रागाने उत्तर देते, बरोबर बोललात, म्हणूनच तुम्हाला तोंडसुद्धा दाखवायचं नाहीये. तेव्हा नंदिनी ही बाबाकडे पाहून म्हणते की बाबाच्या मनाचा विचार करतोय म्हणून, पण या घरात राहायचं असेल तर कोणालाही तोंड न दाखवता खाली मान घालून राहावं लागेल. तेव्हा वसुंधरा ही आश्चर्यचकित होऊन नंदिनीकडे पाहू लागते. तेव्हा नंदिनी ही मोठ्याने म्हणते की मान खाली म्हटलं मी, असे या नवीन प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे सर्व अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.